मी भाऊसाहेब छबू मोरे. आता सध्या मी विद्यामंदिर प्रशाला या ठिकाणी सेवेत आहे. जवळपास 28 वर्ष माझी सेवा झालेली आहे आणि आजपर्यंत जवळजवळ 9,500 ते 10,000 विद्यार्थी आमच्या हाताकडून गेलेले आहेत. चांगल्या प्रकारे उच्च शिक्षित आहेत. ठिकठिकाणी त्यांच्या व्यवसाय म्हणा, नोकरी म्हणा, उद्योग म्हणा, त्या ठिकाणी ते व्यवस्थित आज रोजी काम करत आहेत. त्याचबरोबर विद्यामंदिर सेवकांची सहकारी जी पतसंस्था आहे सोसायटी, त्या ठिकाणी मी एक 10 वर्षापासून संचालक म्हणून काम करत आहे. आज आता सध्या चेअरमन म्हणून आहे. आमच्या शिक्षकांच्या सर्व ज्या अडीअडचणी आहेत आर्थिक वगैरे, त्या सोसायटीच्या मार्फत आम्ही सोडवलेल्या आहेत. आणि मला नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून मी माझं असं विजन आहे की राहुरी शहराचा मी संपूर्ण सर्वांगीण विकास करेल.